महिला बचत गटाच्या उत्पादित मालाच्या विक्रीसाठी सातारा शहरात मॉल उभारणार, नामदार जयकुमार गोरे यांचे सातारा येथे प्रतिपादन. सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीची तयारी, प्रारूप मतदार यादी करण्यात आली प्रसिद्ध. प्रशासकीय सोपस्कार बाजूला ठेवून शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार खटाव तालुक्यातील पुसेगाव दौऱ्यावर, सेवागिरी महाराजांचे घेतले दर्शन. सातारा तालुक्यातील परळी खोऱ्यात काचा फुटलेल्या एसटीच्या गाड्या, एसटीमधून प्रवास करणारे नागरिक अशा गाडीतून प्रवास करताना होत आहेत त्रस्त. सातारा जिल्ह्यातील अन्न व भेसळीवर करडी नजर ठेवणाऱ्या साताऱ्यातील अन्न भेसळ प्रतिबंधक कार्यालयात अधिकाऱ्यांचीच कमतरता असून 27 अधिकारी व कर्मचारी नेमणुकीला असताना प्रत्यक्षात मात्र फक्त 13 कर्मचारी नियुक्त आहेत. सातारा तालुक्यातील घाटाई देवीची यात्रा उत्साहात पार पडली. वाई बसस्थानकाच्या आवारात पिस्तूलसह एकाला अटक, वाई पोलिसांची कारवाई. अज्ञात वाहनाच्या धडकेत सायकल चालकाचा मृत्यू. सातारा शहराजवळ असणाऱ्या चंदननगर येथे घडली घटना. अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल. झाडाणी प्रकरणी राज्य शासनाकडून अधिकाऱ्यांची नियुक्ती. 620 एकर जमिनीच्या बेकायदा खरेदीची तक्रार. सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांच्या प्रयत्नांना यश. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक, आरटीओचा निर्णय. नंबर प्लेट बनावटगिरीवर बसणार चाप. सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीसाठी अधिसूचना जाहीर. सातारच्या योगिता भोसले पुणे महानगरपालिकेच्या पहिल्या महानगर सचिव. कराड येथील रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजमध्ये अवतरली इस्रोची अंतराळ बस.
विद्यार्थ्यांनी घेतली उपग्रहासह चंद्र, सूर्य आणि ताऱ्यांची माहिती. शहाबाग तालुका वाई येथील वाठारफाटा येथे उसाने भरलेला ट्रॅक्टर व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध वाई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपची सत्ता आणण्यासाठी कामाला लागा, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. ओझर्डे तालुका वाई येथे किरकोळ कारणाने एकाला मारहाण करण्यात आली. याबाबत वाई पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोऱ्याच्या दांडक्याने करण्यात आली मारहाण.
बोरजाईवाडी, तालुका कोरेगाव येथून विद्युत मोटार व केबल असा 12,500 रुपयेचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी नेला चोरून. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. उद्या रविवार दिनांक 19 जानेवारीला रन फॉर पोलीस 2025 मॅरेथॉन स्पर्धेनिमित्त शहरांतर्गत वाहतूक व्यवस्थेत पहाटे 5 ते सकाळी 10पर्यंत तात्पुरता बदल करण्यात आला. कोयनानगर वसाहत, तालुका कराड येथील महिलेच्या गळ्यातील 20 हजाराचे मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास घडली. अज्ञात चोरट्याविरोधात कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. सातारा शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. मोकाट कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांकडून होत आहे नगरपालिकेकडे मागणी.